नमस्ते. आणि ते इव्हनिंग दाखवतो किती मस्त आणि इकडे छान आहे. सर्वात आधी कॅमेरा आपण टर्न करूया आणि तुम्हाला तो समोर दाखवूया. बघा किती छान वाटतं, मस्त ना. आणि मम्मी कुठे आहे आणि काजल कुठे आहे?
मी इकडे आहे, मम्मी बघा.
आणि काजलसाठी काय डेकोरेशन झालं इकडे?
हो नाही, माझ्यासाठी नाही,
मग कोणासाठी?
ते दुसरे गेस्ट आहेत ना, त्यांचा बर्थडे,
<laughs> आपण चान्स मारायचा त्याच्यात.
केक खायला.
हा, हे छान बनवलंय ना. काजल बसतेस काय?
अजय बसे नको कुठे जाऊ.
काजल, काजल नको जाऊ, इकडे ये. बस संध्याकाळचं नाही जायचं, इकडे इकडे चला. हवा बघा मस्त, हवा पाणी बघा इकडे कसं छान आहे ना.
मला वाटलं आपण खाली जायला आलो इकडे.
इथे बघा हे मस्त असं बीचच्या इकडे तसं बसायला ठेवलं आहे, सर्व लाकडी काम केलेलं आहे.
<laughs> काय आला?
मला वाटतं वाळू लागलेली वाटतं, तर वाळू
हा, पाय ठेवतात ना माणसं.
होय काय,
पाय ठेवतात ना, ते चुकी करतात ना असं. हे बघा असं मस्त
इकडे बसू शकतात.
शेठ माणूस बसलेले आहेत हवा खात.
<laughs> कॅमेराचा फ्लॅश लाईट पकडून.
नाही तर मग लाईट नाही आहेत ना इकडे, लाईट आहेत पण असे जरा छोटे छोटे लाईट.
डिम लाईट आहेत ना ते, बघा असे लाईट्स आहेत.
मेन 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 काय माहिती काय, इकडे असं बसून समोर व्ह्यू बघ ना, समोर व्ह्यू बघा.
आपल्या होमस्टे मध्ये लाईफ आहे तसेच आहेत.
मस्त ना.
आता इकडे मस्तपैकी सरप्राईज द्यायचं असेल तर बघा किती मस्त डेकोरेट केलेलं आहे इकडे, हार्ट शेप केलेला आहे आणि मध्ये एक टेबल लावलेला आहे आणि कॅन्डल लाईट डिनर. आपला व्ह्यू पण बघा एकदम छान. बीचच्या इकडे दुकान आहे ना, ते आपले बुबू तिकडे दिसलेलं ना, त्याच्यासाठी बिस्किट, हे आपल्या आंघोळीसाठी साबण आणि चिक्की.
चिक्की, आंघोळचा साबण विसरलो घ्यायला.
चिक्की
होय. नुसते होय. काय करतलं ती येत.
तू खाणार आहे?
नाही. थांबा, ती थोडी बस.
हो खा, ते खा, ते खा. आता आमची इव्हनिंगची वेळ बघा, जरा असंच ते होतं वडापाव म्हणून बिझनेस करायचा म्हणून त्यांचा आम्ही खाल्ला.
ते वयस्कर होते ना जरा.
आणि हां, आजी आजोबा होतं तिकडे म्हणून मी खाल्ला.
हा.
बघा हे कॅप्सूल बघा आमचं कसं आहे. आणि आता आमचा इव्हनिंगचा संध्याकाळी काय खायला काजल
आता संत्री आणि मेथीचे लाडू.
दाखवा. हा आपल्या गॅससाठी बनवले होते ना, तर दाखव लाडू खोलून दाखव.
हा.
आम्ही लाडू आणलेत बघा, या मेथीचे लाडू खाल्ले आणि एवढे 5-6 उरले होते ना आपल्याला.
होय.
हो.
घे मेथीचे लाडू खा. आणि त्यासोबतच मी तुम्हाला सांगतो आता आम्ही ऑर्डर काय दिली आहे इकडे. सकाळी आपण सुरमई थाली, चिकन थाली आणि व्हेज थाली खाल्ली ना, आता पॉपलेट थाली, कोलंबी थाली आणि व्हेज थाली हे आम्ही इथे ऑर्डर दिलेलं आहे.
होय.
गेलं आता. आणि बाकी तुम्हाला आता बाहेर दाखवतो बघा.
येईल नाही आता आपल्याला तिथे जायचं आहे बाहेर.
9 वाजता, 9 वाजता अजून वेळ आहे.
हा. 9 वाजता बोलले.
हो
8:30 टाइम आहे ना.
चाल कशी करते.
आता आपले परत तीन वेगळे ताट आहेत ना. ही कोणती? व्हेज थाली.
हो, Veg veg.
Veg थाली. ही कोणती?
कोलंबी थाली.
कोळंबी थाली.
कोळंबी थालीमध्ये बघा कोळंबी दिलेत.
मस्त मोठे मोठे कोळंबी आहेत हे बघा.
किती पीस आहेत बघ ते?
1, 2, 3, 4, 5, 6.
सहा नाहीत ते. हा, सहा पीस आहेत.
होय, 6 आहेत.
सहा. आणि इकडे आपलं पापलेट थाली.
3 आणि 3. पापलेट थाली.
आणि मम्मीच्यात काय काय?
व्हेज थाली, माझ्यात खीर आहे, सोलकढी आहे, आमटी आहे, डाळ आहे.
वालाची भाजी, काजूची भाजी आहे का?
भाजी आहे.
काजूची भाजी वाटतं ती.
काजूची भाजी आहे वाटतं.
काजूची आहे ना.
फेवरेट भाजी.
हम्म.
लोणचा पापड.
चपाती.
चला आता आपण जेवूया, जेवायला सुरुवात करूया.
सर्वांना नमस्ते, गुड मॉर्निंग. बघा चेकआउटची वेळ आली, पण तुम्हाला अजून आम्ही हाऊस टूर, होम टूर काय कॅप्सूल टूर दिलीच नाही. या तुम्हाला दाखवतो कॅप्सूल. बघा सर्वात इम्पॉर्टंट बघा कॅप्सूलच्या कलरला मी आज मॅच केलं.
<laughs> पर्पल पर्पल
आणि असं जरा काजल जरा तू पाठी पाठी साईडून जरा कॅप्सूल दाखव कसं दिसतो, या साईडून दाखव.
असा लांब आहे पूर्ण तिथपर्यंत.
लांब तू लांब जा,
<laughs> अरे ना, हे बघ दिसतंय ना.
शॉर्टकट लांब दाखवते तिला. तुम्हाला मजा बघा, तू खाली उतर.
पडेल ना.
कॅमेरावर आलशी आमचा
अरे पडेल तरी दिसतंय ना ते काय.
दाखवतो तुम्हाला. बघा कॅमेरा, आमचा कॅमेरामॅन बघा कसं.
कुठे जायचं खाली?
हां, हे बघा लांब लचक बघा मग कसं आहे.
चप्पल घाल. परत आतमध्ये यायचं.
अहो होम टूर इनसाइड तर दिसतं, पण आउटसाइड असं दाखवत नाही ना कोण. कसं असतंय बघा, इकडून खाली गेलं हे असे गाव आणि पाठवून असं आपण उतरूया जरा. हे बघा हे असं दिसतंय बघा कॅप्सूल काहीतरी. चला तुम्हाला कसं पूर्ण दाखवतो ना, आम्ही आलो आहे तर. हे आमचं कॅप्सूल, आमचं पर्पल कॅप्सूल. चला चला.
आता मी तुम्हाला आतला रूम टूर दाखवते. स्वागत आहे कॅप्सूल मध्ये.
Good morning.
हां, आता बंद करा. हे बंद केल्यावर बघा काहीतरी आकार असा आहे याचा. आणि सुरुवातीला मम्मीच्या वाटी टेबल, टेबलला दोन खुर्च्या, एसीचं आपलं रिमोट आणि नाईटसाठी लॅम्प. ओके, बाकी फिटिंग बघा कशी अशी दिलेली आहे.
हो,
आणि त्यासोबतच हे कशासाठी दिलं आहे?
काय आपलं ठेवायचं असेल तर.
वस्तू वगैरे ठेवाय सँडल.
बुक्स ठेवायला असतील.
हो, मे बी.
आणि इकडे टेबल दिला असं ठेवण्यासाठी
इथे ऍक्च्युली आपण बसून सँडल्स वगैरे घालू शकतो, त्यासाठी आहे.
असेल काय.
हां,
दाखवतो बघा इकडे बेड आहे. हे असं आहे की दोन जण तर आरामात झोपू शकतात, पण तिसरा माणूस पण व्यवस्थित झोपू शकतो. त्यांनी बघा दोन ब्लँकेट, एक टॉवेल आम्हाला असं दिलाय, दोन उश्या. आता हे उंची हे दाखवतो बघा,
बरोबर मावतात पाय पण.
आणि तुम्हाला सांगू आम्ही कसे झोपलो,
असे.
हे घेतली उशी इकडे, असे झोपलो आम्ही, तिघं असे झोपलो आम्ही.
तिघं मावलो आपण बरोबर ह्याच्यात. हो.
ठीक आहे,
आणि बेड मोठा आहे.
बेड मोठा आहे.
हो.
आणि बाकी सर्व बघा उंचीला म्हणजे. आणि मेन इथे काय आहे बघा, फॅन म्हणजे फॅनच नाही इकडे.
फॅनच नाही आहे.
ठीक आहे, तिथे फॅन नाही.
सिलिंग फॅन नाही.
आणि हाईट तुम्हाला असं वाटेल एकदम छोटा, म्हणजे अजून हात नाही पोचले वरती बघा, हात पोचायचे म्हणजे आता जम्प मारले की टच होते. ओके, नाही तर वाटतं की एकदमच. हा पाडा, काजलने चष्मा पाडला एवढाच, असं नाही की एकदमच छोटा आहे.
छोटा आहे.
मोठा पाईप असतो ना, मोठा आहे pipe, Konkan to Mumbai, Mumbai to Goa पाणी जाणारा पाईप असेल ना तेवढा मोठा आहे. आणि बरोबर त्याच्या आकाराला बघा हे मॅच करून एक आपला वॉर्डरोब दिलाय.
हम्म.
वॉर्डरोब मध्ये भरपूर कपडे राहतील असा हँगर दिलेत, एक हँगर दिलेला आहे, एक इकडे आणि इकडे शेल्फ असं. आणि वरती आपलं एसी आहे बघा.
AC. आणि इथे हा फॅन दिलाय.
आणि समजा नाहीच वाटला तर आपल्या इकडे फॅन पण दिलेला आहे, बटन दाबला
हो.
चालू केलं. ओके, आणि आता तुम्हाला दाखवतो, इथे पण एक टेबल दिलाय.
इथे हा टेबल दिलाय. हम्म.
मम्मी त्याच्यावर बसायचा प्रयत्न करत होती पण पडली असती.
<laughs>
आता
वॉशरूम मेन.
वॉशरूम बघा तुम्हीच जावा आतमध्ये. आता काजल जा आतमध्ये, जा दाखव वॉशरूम. काजलचेच पाय ओले करूया.
दे.
दाखव काय काय सांग.
मग तरी दाखव तरी रे, सांगून कसा. इथे दाखव.
दिसतंय, तू बोल.
इथे बघा हा बेसिन दिलाय मस्त, आणि बेसिनच्या समोर मस्त मिरर दिलाय. मिरर मध्ये चित्र खूप मस्त आहे, दाखव ना. दाखव तरी, डॉल्फिनचं चित्र आहे.
कसलं चित्र
हे बघ, डॉल्फिनचं चित्र आहे.
दाखव.
आपण मालवणमध्ये आलोय ना, म्हणून मच्छी.
मी बोललो स्वतः.
आणि अजून एक हे ना, हे सोपचं हे पण मच्छीचं आहे बघ. हा, तर इथे हॉट वॉटर आणि कोल्ड वॉटरसाठी टॅप्स आहे.
बाकी
आपलं इंग्लिश कमोड आहे. तिथे डस्टबिन दिलं आपल्याला.
आणि इकडे हँगर.
जेट स्प्रे वगैरे अत्यंत चांगला चालत आहे देवाच्या कृपेने. चला,
चला बाकी काय,
बाकी आपला बाथरूम छोटाच आहे, त्यात काय टूर द्यायची गरज नाही.
हे झालं कॅप्स्यूल. आम्हाला इथे राहायचं होतं, काहीतरी वेगळा अनुभव करायचा होता आणि तुम्हाला पण दाखवायचं होतं, तर आम्ही इथे राहिलो.
आणि मला इकडचा बेड खूप आवडला.
हा हे लाकडी आहे बेड बघा जरा, हे बेडची सिस्टम बघा कशी आहे.
हे बघा इकडून दिसतं.
हे म्हणजे लाकडं मागवलेली आहेत मम्मी ती, आणि त्याला बनवलं गेलं. बाकी सर्व त्यांचं एक्सटिरियर पण सर्व लाकडाचंच आहे तसं.
हा, बांबूच बांबूच. होय.
हो.
चला घ्या आपलं आता चेकआउट करायचं. आम्ही बघा 8:59 बरोबर 9 वाजले का. ॲक्च्युली चेकआउटचा टाईम सर्व तिथे लिहिलेलं आहे. चेकआउटचा टाईम आपला 11 आहे, नाही हां, चेकआउट टाईम 11 आहे.
11च आहे, पण आपली ट्रेन आहे म्हणून आम्ही लवकर निघतो.
आमची ट्रेन कितीची आहे? 11:30.
11:30. तर आमचा रिक्षा.
हां, मग इकडून पोचायला 2 तास लागतात स्टेशनला.
हो,
मेन इकडे सर्वात जास्त हे वाटलं तर आपल्याला इकडून ते कणकवली रेल्वे स्टेशन भरपूर लांब आहे.
लांब आहे.
2 तास लागतात आणि रिक्षा.
आणि कणकवलीलाच तुम्ही उतरायचं आहे, इकडे यायचं आहे ते.
हां, कणकवली, कुडाळ, सिंधुदुर्ग सर्वच 50 किलोमीटर लांब.
हो हो.
घ्या बॅग घ्या. चला आता चेकआउट करूया बाकी.
आपली काढू,
हां नाही, हा किटॅक ना, हा किटॅक काढ.
त्यांना द्यावी लागेल ना.
ओके ओके.
झालं चेकआउट. चला,
जरी किटॅक काढलं तरी मी बघा सर्व ACचे बटन बंद, सर्व बटणं बंद केलीत आणि हे पण सर्व बटणं बंद केलीत. बाहेर सगळं तर चांगलं वाटतोय ना?
मस्त वाटतंय. सगळे दाखव ना एकीकडून सगळे कॅप्सूल.
हां दाखवतो. आणि आपण बीचवरती पण जाऊया. बीच एक बघा जवळच आहे ते.
आता आम्हाला आधी नाश्ता करायचा, आंबोळी चटणी.
जाऊ तुम्ही नाश्ता करा, मला नको आंबोळी चटणी खायला, मला नाही पाहिजे आंबोळी.
हा, अर्धी तरी खा ओमकार.
नाही नाही नाही, ही आपल्याला गाडीत प्यायला.
चाय चाय चाय.
चहा पिऊन बघा आता किती कॅप्सूल आहे बा यांचे कॅप्सूल. 1 2 3 4 5, 5 कॅप्सूल. आणि आता इथे बघा हे काय आहे, झुला. काय झालं झुल्यावर बसून दाखव. हे बघा
ये
झुल्यावर बसून असं मस्त छान ना.
असं झोपायचंय आता, झोपायला एवढा वेळ नाही म्हणून आम्ही.
आणि मेन काय माहिती आहे का, सकाळचं आम्ही चाललो कुठे, बीच बघायला. बीच आणि बीच बघा समोरच आहे.
चला.
ह्यांनी पण माडं सर्व लावले, ते शॉर्ट हाईटचे लावलेत बघ, जास्त उंच नाही लावलेत.
होय, जास्त उंच नाही लागले.
ते आलात ना, हे बघ इकडे बसायला पण आहे बघ. पण तुम्हाला जर ही खुर्ची तुम्ही हलवलात तरी तुम्हाला 500 रुपये मी देणार.
<laughs>
हे फिक्स आहे, फिक्स सर्व बसायला इथे बनवलंय. आणि मला वाटतं डव पडलाय ना, सर्व पाणी लागलं त्याला.
हो.
आता आम्ही चाललो बीचवर, मी चाललो बीचवरती. त्याला पण पाणी लागलंय, हे बघ पाणी आहे, नाही तर लगेच बसू नका, कपडे खराब होतील.
<laughs> ओले वाल. ओमकार, लाटा बघ एवढ्या मोठ्या मोठ्या येत आहेत.
वा, पण पाणीच्या तेवढ्या आतमध्ये गेलं नाही पाहिजे. वाळू बघा अशी खाली जाते.
चला. हा काय बोलते?
इथे बीचवर आला तर पाण्यात उतरू नका.
आणि हे खोल आहे असं ते,
खोल आहे पाणी. आपलं भाटे बीच, मांडवी बीच तसं नाही आहे.
कोणत्याच समुद्रात जास्त उतरायचं नाही.
आणि कोणत्याच समुद्रात उतरायचं नाही.
काय लाटा मग
काय लाटा येतात आहे.
आणि ते अशी उतार आहे, उतार अशी.
दिवसा पण.
उतार आहे खाली जागा.
हो.
रात्री तर भरपूरच पाणी होतं इकडे.
आपल्या भाटे बीचला आणि मांडवी बीचला कसं असं सपाट पाणी येतो ना,
हा, आणि एवढं ना
हा
लाटा तसे नाही येत.
पण असे नाही.
आणि असे लाटा येत नाही आपल्या इकडे.
चला.
नाही ते आपल्या रिक्षावाल्यांनी पण सांगितलं ना की पाणीत उतरू नका.
सांगितलं पाण्यात उतरू नका.
काय रिस्क आहे. चला जाऊया आता, रिक्षा आली आपली.
मग दिवसा पण एवढ्या लाटा म्हणजे बापरे,
चला चला, रिक्षा आली आपली.
चल, नाश्त्यापर्यंत नको थांबायला.
खूपच.
हां आणि आम्ही कुठे आलो होतो तर इकडे बोर्ड वाचा, कॅप्स्यूल रिसॉर्ट.
हो, लेट होईल.
हे बघ, हे छान केलं यांनी. आणि बाकी सर्व इथे लाईनमधून सर्व कॅप्स्युल्स आहेत.
माझे फोटो काय.
लय जड आहे.
हां हां ते सर्व त्यांचे कॅप्स्यूलमधलं सर्व घेऊन टाकलं मी त्यातलं.
जड लय आहे.
<laughs> काय झालं, घे ते पाठी टाक.
काय भरलाय याचं काय माहिती काय भरतो.
काय घेत आहे?
काय लॅपटॉप आहे, लॅपटॉप आणि मस्त वस्तू आहे सर्व.
पण त्या दुसऱ्या बॅगेत द्यायचं ना आमच्या.
बापरे.
नाही एवढं वजन पाहिजेच.
अरे बॅग फाटेल ओंकार, एवढा वजन घेऊन.
मग.
<laughs> चला बाय.
तो बोलेल बेड चांगला मिळाला ऐकता. क्लीन.
आम्ही सर्व बेडशीट व्यवस्थित लावून जाऊ दे. चला, होता माझ्याकडे टाइम लावला. तुम्ही बरोबर बोललेलं, त्या समुद्रात जायला नको, ते पाणी एकदम असं खाली खेचतो तो. आम्ही गेलोच नाही.
मालवणला पण तसंच आहे, तारकर्लीला पण तसंच आहे.
तसंच आहे ना मालवण
म्हणून लोक वडली जातात आत.
मग लाटात तशी येतात ना.
आतमध्ये का?
पायाखालची वाळू सरकते ना हो.
सरकते होय.
असा आहे असा.
हो बरोबर, असं आहे बरोबर.
हा असं आहे होय.
गोव्याचा असा आहे सर,
होय.
हां
गोव्यात काय प्रॉब्लेम नाही.
सर्व गावातले घर,
ते लग्न आहे वाटतं.
नवीन नवीन स्टे बघा. त्या कलर कॉम्बिनेशननी छान वाटलं आणि त्यांनी व्यवस्थित असं लावलं ना सर. इकडे परत एक आपला युनिक स्टे आपल्याला काहीतरी इकडे दिसतंय.
मस्त ना.
वा वा वा,
खाली उतरून घे जा.
मस्त त्यांनी बनवलेलं आहेत. असे डबल बनवलेत ना एकावरती.
मस्त आहे.
वरती बसायला बरं आहे मला.
हा इकडून पाठवून व्ह्यू दिसतं ना.
वरचा शॉट चांगला आहे. आपण तिथे चांगलं.
वा एकदम छान.
पूर्ण आपला वुडन बांबूज टाईप आहेत ना सर्व. या स्टेचं नाव काय आहे? चिवारीन रिसॉर्ट्स. हा चिव्याचे बनवले म्हणून चिवारीन.
शिवारी नाव लिहिलंय.
हा,
त्यांनी कार्ड बीट दिला आणि मी तुम्हाला रूम पण दाखवले. 3500 रुपये दोन माणसांचे, 2-3 माणसांचे रेट.
हा.
छान आहे पण दिसायला छान.
मस्त वेगळा बनवलाय ना. आणि इथून समोरून व्ह्यू बघा कसं दिसणार आहे समोरच, एकदम छान मस्त. असं मध्ये मध्ये आम्हाला काय काय दिसेल ते आम्ही तुम्हाला सर्वांना दाखवू. एकदम छान. अरे हा, आपल्या कॅप्सूल रिसॉर्टचा आपण पैसे सांगितले का?
काय सांगितले?
2500 दोन माणसांचे.
2500 दोन माणसाची.
हां, तिसरा पण राहू शकतो त्याच्यात. मग मॅट्रेस घेतला तर 300 रुपये परत जास्त.
हम्म. पण नाश्ता फ्री आहे.
नाश्ता फ्री होता पण आपण नाश्ता नाही केला कारण वेळ झाली ना आम्हाला.
दोन जणांसाठी.
वेळ झाला, आपण नाही केला.
हां, कुठे करूया आता?
मांडवीत करूया चला. मांडवीत.
तुम्हाला हीच मजा सांगतो ना, मांडवी ट्रेन म्हणजे food क्वीन. तिथे तर माणूस कसा जेवण आपला बाहेरून पण करू शकतो.
होय.
55पेक्षा वाटतंय 100 किलोमीटर आलं.
आता हे सुकले कसे उन्हामुळे का हे झाडं?
जळली जळली.
कशामुळे?
वनवा लागलेला ना मधी.
हा ना, हो. नाही ते पूर्ण घन एकदम.
ती बाग हे सगळे घन असतात, त्याच्या मोडून पडली ती व्हायचे आहेत.
हां,
जबरदस्त हिरवळीमधून वेगवेगळ्या रेंजमधून जातात. समुद्रातली नव्हे हा, बोटिंग नदी असते तिथे, नदी असं. तुम्हाला बसवून दाखवतात हा, तुम्ही तिथे बसावं लागतं तुम्हाला.
झाडं लावलेली.
11 वाजेपर्यंत पोचलो. हॅलो बापरे, कणकवली रेल्वे स्टेशन बघा कसं अजून मॉडिफाय होतं, बनतंय अजून.
हो.
किती वाजले यायला आपल्याला इकडे? 11:15 झाले, 11:15 का? चल,
चल ट्रेन आपली.
आपल्या ट्रेनचा नंबर काय माहिती आहे काय?
टनटन चार.
टन टन 4 टन
काय?
टनटन चार.
म्हणजे 10104 मांडवी एक्सप्रेस.
हा, 10 10 4.
हां, या पाण्याच्या बॉटलमुळे जड झाली बॅग.
हा.
आता दाखवतो बघा हे हे
तशी पण जडच आहे बाय.
हां, पण एवढी पण नाही.
तरी.
हे बघ, हे काढ काजल, हे घ्या, 3-3 खावा.
नको.
नको नाही मग तू का बिर्याणी खायला आली?
हा.
हे खा प्रोटीनचे बिस्किट.
तीन नाही एकच.
बघा आम्हाला इकडे कणकवली रेल्वे स्टेशनला पण आपले सबस्क्रायबर भेटले. नाव सांगावं तुमचं?
माझं नाव अमृता गावकर.
तुम्ही ब्लॉग्स बघता, व्हिडिओ बघता, काय आवडतं तुम्हाला?
हां हां हां. सगळं जेवणाचं बघते मी.
अरे वा, त्यांनी ओळखलं लगेच, मम्मीला लगेच ओळखलं त्यांनी.
<chuckles> हां, लगेच ओळख. तेच म्हटलं इथे कुठं
काय
येताय रत्नागिरीला?
दिसते. आता ना आता मग पनवेल.
सर्व वेगवेगळे वेगवेगळे आयटम्स खायला कोकणातले सर्व प्रोडक्ट ठेवले यांनी.
चटणी, ही चटणी कशी?
50 रुपये.
कोकम हे बघ, हे पियाचं 10 रुपयाचं छान लागते.
हा ते पी छान आहे बघ. आता मी काय बोलतोय ते लक्षपूर्वक ऐका दोघांनी. असं सर्व बाहेरचं कोणी खायचं नाही, पण आम्ही खाणार.
टाइमपास जरा.
हा
ना आम्ही नाश्ता
भूक लागली ना,
आता मांडवी
नाही केलाय ना.
नाश्ता नाही केलाय ना.
एक्सप्रेसमध्ये आम्ही जे जे खाणार आहे ते दाखवणार, पण तुम्ही खाऊ नका. पण आम्ही खाणार, कारण आम्हाला आवडतं.
हो.
तुम्हाला आवडत नसेल तर नका खाऊ, जबरदस्ती नाही.
नका खाऊ, जबरदस्ती नाही.
आमचे पैसे, आमची माणसं आणि आमचं खाणं आणि आमचं पोट आम्ही खाणार, तुम्ही खाऊ नका.
आमचा पोट.
बरोबर ना? मजा कसली मग ट्रॅव्हलिंगमध्ये, हीच तर मजा.
Joke joke. येस.
जोक मारला, जोक मारला, सिरियसली घेऊ नका कोणी. मजा तर हीच असते ना ट्रॅव्हलिंग, फक्त स्पॉटवर पोचणं नाही आहे. तर किती वाजले? 11:30 वाजले. कणकवली रेल्वे स्टेशन बघा. हा बघ, मावा मलाई, मावा मलाई, बादशाही कुल्फी, राजभोग, हे तीन द्या मला. मॅडमला काय पाहिजे?
कसे ते?
हे आईस्क्रीम खायला या. मम्मीचा फ्लेवर कोणता आहे? मम्मीचा फ्लेवर कुल्फी फ्लेवर, काजलचा आणि उरलेला मला दिलाय
राजभोग. तुझा हाय मावा ना?
मावा. छान लागतं ना?
हम्म.
आपल्याला अजून एक सबस्क्रायबर भेटले. तुमचं नाव सांगा मला.
दीपिका सावंत.
वा वा, ह्याने पण ओळखलं लगेच आपल्याला.
होय.
आईस्क्रीम खायपर्यंत थांबलेलात ना तुम्ही?
बरोबर.
बरोबर ओळखलं ना?
म्हणूनच म्हटलं थांबूया जरा.
हां, thank you, thank you.
कशा आहात नक्की?
आम्हाला छान वाटतं असं ओळखलं ना लगेच, छान वाटतं आम्हाला. तर ही बघ आपली ट्रेन लागली आहे आणि आपला कोच कोणता आहे? S1. हे आपला S2 आहे वाटतं.
ऍपल, पायनॅपल, केला, कलिंगड, मिक्स फ्रूट.
हे बघा आंबे घेतले. इकडे बघा मी माझी एडिटिंग पण करतोय. इकडे आपली व्हेज बिर्याणी आली आहे आणि वेगवेगळी बिर्याणी व्हेज. काजल चल उठ, नको. इकडे तिथे बघा, हे बघा रत्नागिरी रेल्वे स्टेशन आलं. 2:30 वाजले, 2:30. चला हां, मम्मीलासाठी खायला पार्सल घेतलं, पार्सल.
2:30 वाजले.
मांडवीने आलेलो आहे. आमची स्लो गाडी बघा. हे बघा आलो रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. इकडे रिक्षा पण आलेली आहे. Welcome. बुबुले लोक जातात काय येतात काय, काय खरं नाही यांचं. ही आली बाबा. अरे अरे चला चला चला, अरे खराब कराल. हे बघा ती काय जास्त अरे अरे, अरे, उडी उडी उडी,
ड्रेस बाहेर करतात. बॅग धर, चल बॅग धर, बॅग धर.
चला चला चला.